नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर जे रोज काही घडामोडी जे असतात ते मी थोडक्यात तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच असते. तर बघा, मला थोडं लागलं असल्यामुळे मला गव्हाचं दळण करायला थोडा वेळ भेटला नाही, म्हणजे लागलं होतं थोडंसं डोक्याला, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओद्वारे मी दाखवलंच होतं. तर मला दळण करता 2 दिवस आलं नाही, त्यामुळे गव्हाचं पीठ संपलं होतं. तर मी म्हटलं आज रवा, पोहे, उपमा असं काहीतरी बनवावं. पण आमच्या घरात खरंच तुम्हाला सांगू का, भात, उपमा, पोहे हे असं नाश्त्याला आवडत नाही, चपाती भाजीच लागते सगळ्यांना. आणि म्हणलं आता चपाती भाजी तर कसं करणार ना, म्हणून आंघोळीच्या आधी थोडंसं काय घेतलं, तांदूळ आणि डाळ घेतली, कोमट पाणी करून भिजत घातलं आणि आंघोळ, देवपूजा, तुळशीला पाणी वगैरे घालून म्हणजे जेमतेम अर्धा तासच झाला होता हे भिजत घातलं. म्हटलं चला बघूया 10पर्यंत काय ह्याचं होईल ते होईल, म्हणून मी असं भिजत घातलं आणि सगळं आपली देवपूजाची वगैरे कामं आवरून घेतली, गरम पाणी पिलं. म्हणलं चला आता बघूया कसा नाश्ता तयार होणार आहे तो बघूया. तर मग काय केलं, ते कोमट पाण्यात भिजत घातलेले बघितलं, म्हणलं वाटून बघते होते का. मग वाटलं, मग ते म्हणतात बघा इन्स्टंट, त्याच प्रकारे हा प्रकार आहे. तर खरंच मी ह्या अगोदर असं कधी डायरेक्ट म्हणजे एवढं अर्जंटली बनवलं नव्हतं. रात्री भिजत घालायची आणि सकाळी बनवायची, जसं आपण आप्पे बनवतो त्याच प्रकारे. पण मी आज हे असं वेगळं करून बघितलं. तर बघा, मी मोबाईलमध्ये बघून हे असं पसरवत आहे, त्यामुळे मला अंदाज कळत नाही. तर तुम्ही म्हणाल किती वाकडं तिकडं पसरवते, तर मोबाईलमध्ये बघूनच करत असल्यामुळे एका हातात मोबाईल. तर बघा, मी दुसरं बोलता बोलता काहीतरी वेगळंच बोलून गेली, जाऊ द्या. तर बघा, असं झटपट हे असं मी पहिल्यांदाच केलं आहे. तर अर्धा तासच अगोदर तांदूळ आणि डाळ भिजत घातली, म्हटलं जे होईल ते होईल, नाश्ता आपण आता आज बनवूया. तर बघा, लगेचच मिक्सरला वाटून घेतलं आणि तव्यावर पॅनवरती ज्या चपात्या रोज बनवते त्याच्यावरतीच डायरेक्ट असं थोडंसं अर्धा चमचा तेल घातलं. तर मी दोघांना दिलं होतं अगोदर नाश्ता, तेव्हा काही व्हिडिओ बनवला नाही, म्हटलं चला आपण तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर मग मी बघा दोघांना दिलंच होतं. आणि चटणी वगैरे काय बनवत बसणार, रात्री मी ताकाची कढी केली होती ना, त्या ताकाच्या कढीमध्ये कोथिंबीर होती ना हिरवी मिरची. तर असं काही नाही, जसं असेल तसं मी बनवते. इकडून तिकडून हे आण ते आण करत बसण्यापेक्षा जे आपल्या घरात आहे ते बनवलेलं कधीही चांगलं. तर थोडी हळद जास्त पडली होती कढीमध्ये. तर बघा, मस्त असे एकदम तुटत पण नाही आणि खरपूस खमंग असे माझे डोसे म्हणा, नाहीतर तुम्ही तांदळाचा घावणं म्हणा, झटपट होणारा असं तयार झाला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा झटपट असा हा डोसा.